नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. छत्रपती संभाजीनगर, श्रावण महिन्याच्या पावन दिवसात पवित्र सोमवारी श्री क्षेत्र त्रिवेणेश्वर या ठिकाणी श्रीमद भागवत कथा उद्घाटन करता ज्येष्ठ नागरिक कर्मचारी गणेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सर्व संचालक मंडळ व संस्थापक अध्यक्ष अरुणजी देऊळगावकर, महाराष्ट्र भूषण पुरस्कारयुक्त तसेच कार्याध्यक्ष कैलास पाटील साळवे, समाजभूषण पुरस्कारयुक्त रामदासजी माळकर, उपाध्यक्ष पांडुरंग ठोकळ या कमिटीसह धार्मिक कार्यक्रमात उपस्थिती लावली. प्रथमतः पवित्र क्षेत्र श्री रामेश्वर प्रवरा संगम महादेवाचे सोमवारी शिवलिंगाचे पवित्र दर्शन घेतले. त्यानंतर प्रवरामाईचे दर्शन घेऊन नेवासा फाटा स्वयंभू त्रिवेणेश्वर देवस्थान या ठिकाणी सर्व धार्मिक कार्यक्रमाला उपस्थिती लावली. त्या ठिकाणी देवगडचे महंत हरिभक्त परायण भास्करगिरी महाराज, अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते त्या ठिकाणी दीप प्रज्वलन होऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्रिवेणेश्वरचे मठाधिपती रमेश आनंदगिरी महाराज यांनी सर्व भाविकांचे स्वागत त्या ठिकाणी केले. गणेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सर्व सभासद त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संख्येच्या मार्फत परमपूज्य भास्करगिरी महाराज यांचे संत पूजन करण्यात आले. त्यानंतर रमेश आनंदगिरी महाराज यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले आणि श्रावण महिन्यामध्ये सर्व त्यागाची भूमिका असणाऱ्या रमेश आनंदगिरीजी महाराज यांचं वस्त्रभूषण देऊन त्या ठिकाणी संतपूजन करण्यात आलं. या प्रसंगी महाराष्ट्र भूषण पुरस्कारयुक्त अरुण देऊळगावकर यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच समाजभूषण पुरस्कारयुक्त कैलास पाटील साळवे यांनी सुद्धा त्या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. सर्वांनी या कार्यक्रमाचे विशेष असे कौतुक त्या ठिकाणी केले की सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा परमार्थ कसा करावा, जीवन कसे जगावे याबद्दल सर्वांनी त्यांचे कौतुक केले. गेले 10-11 वर्षांनिवृत्तीनंतर गणेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सामाजिक कार्य, धार्मिक कार्य आणि अडीअडचणीच्या काळामध्ये निवृत्तांना आधार अशा प्रकारचे सामाजिक कार्य करतात. तसेच निसर्गाबद्दल सुद्धा प्रेम व्यक्त करून निसर्गाची झाडे लावणे, त्यांची जोपासना करणे, स्वच्छता अभियान राबवणे, आरोग्यविषयक शिबिर घेणे, रक्तदान शिबिरे घेणे, डोळ्याचे शिबिरे घेणे अशा प्रकारचे अनेक सेवाभावी निस्वार्थ कार्य ही संस्था करीत असते.
देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी
पार्वती सुमनांच्या माळा शंकर शोभे उमा विल्हाळा.
देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा जय देव जय.
देव दैत्य
सागर मंथन पै केले त्या माझी अवचित असुरपणे पाशा नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
व्याघ्रांबर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखारी षटकोटीचे
बीज वाचे उच्चारी रघु
राम
शांतरी. जय देव जय देव हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
जय शिवशंकरा आता कपूर लावा. कर्पूर.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
खर्चिकदृष्ट्या, अर्थदृष्ट्या ते आपण पार पाडत असता आपले या देवस्थानवर या कार्याची जबाबदारी आपल्यावर सर्वावर आहे. दोन्ही गावचे सरपंच, माजी सरपंच, पोलीस पाटील, अनेक पदाधिकारी, गावातील सर्व जाती धर्मातील बांधव, माता भगिनी, आपल्या तालुक्यातील सर्व पक्षातील सर्व नेते मंडळी, सर्वच नेत्यांचं आपल्याला सहकार्य आहे आणि सर्वच कार्यकर्त्याचं सहकार्य आहे. सर्वांच्या अतिशय सहकार्यामुळं आपण असा हा दिव्य भव्य कार्यक्रम करून राहिलेले आहात. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने आपली भूमी पवित्र झालेली आहे. सर्व देवदेवतेचा कृपाशीर्वाद, सर्व संतांचा कृपाशीर्वाद. आज आपण श्रीमद भागवत कथेच्या शुभारंभापूर्वी ध्वजारोहण, भगवान त्रिवेणेश्वराचं पूजन, सद्गुरू प्रल्हादगिरी बाबांच्या समाधीचं पूजन, हे सर्व पूजा आवरून आणि या व्यासपीठाचं पूजन करून दीप प्रज्वलन करून आपण या कार्यक्रमाचा आता शुभारंभ केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व मान्यवर अधिकारी, पदाधिकारी, विशेषतः आपले सर्व पत्रकार बांधव आणि आता त्यांच्या सुधीर भाऊने सांगितलं की या कार्यक्रमाचं आयोजन, सूत्रसंचालन जे नेहमी करतात सन्माननीय पवार सर, या सर्वांच्या अथक प्रयत्नातून हे सर्व कार्य चालू आहे. आणि आज या आपल्या शोभायात्रेला, मंगल यात्रेला जे जे सर्व पदक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. खूप खूप चांगल्या प्रकारचं काम आपण या ठिकाणी हे केलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही अभिनंदन करतो आमचे परम आदरणीय पूजनीय श्री विठ्ठलजी महाराज फलके, त्यांनी सगळे एवढे मुलं घडवलेले आहेत.
प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.